जय श्रीराम, जय महाराष्ट्र. लिप्स ग्रो ऑर्गॅनिकच्या फार्मर्स क्लबमध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण <clears throat> आहोत श्री महेश भाऊ लांडे यांच्या प्लॉटमध्ये, लांडेवाडी येथे वाकडीच्या जवळ हा प्लॉट आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये साधारणतः एक एकवीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे. एकवीस गुंठ्यामध्ये proper nutrition management, proper disease management आणि मायक्रोबायोलॉजिकल टेक्निकचा वापर करून प्रिसिजन फार्मिंगनुसार आपण हा प्लॉट ह्या यील्ड घेण्यामागं अनेक लोकांचा सहभाग आहे. तर याच्यामध्ये ग्रॅज्युएट चहाचे जे ओनर आहे, नामांकित असा पूर्ण भारतामध्ये नावाजलेला ग्रॅज्युएट चहा आणि डेप्युटी समोसा याचे डायरेक्टर श्री राजूभाऊ लांडे आणि विशालभाऊ लांडे यांनी महेश भाऊ लांडे यांना कॉन्टॅक्ट करून दिलं होतं आपलं. आणि त्यानंतर आपण जो यील्ड घेतला, महेश भाऊंनी जे इथे काम केलं, तर महेश भाऊ तुम्हाला इथे कामाचं संक्षिप्त स्वरूपात तुम्ही स्वरूप सांगा आणि कसे कसे तुम्ही प्रॅक्टिसेस केले आणि तुम्हाला आमचा कसा अनुभव आला, कशा प्रकारे आपण साधारणतः आम्ही साडे अठरा टनापर्यंत इथं यील्ड घेतलेला आहे, तर ते कसं अचीव केलं हे महेश भाऊ तुम्हाला दोन शब्द सांगतील. हे ह्या प्लॉटचे ओनर आहेत शेतकरी.
जय श्रीराम. माझं नाव महेश लांडे. अं, सर्वप्रथम मी साहेबांचे आभार मानतो, कारण की अं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढं लीड घेणं शक्य नव्हतं, पण अं, साहेबांमुळं ते मला शक्य झालं. आणि अं, त्यांचे प्रॉपर मॅनेजमेंट आणि औषधाची सांगण्याची वेळ आणि मारण्याची, परत त्यांचे ज्या शिलऱ्या आहेत त्याचीवाली गुणवत्ता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दिलेलं जे गायडन्स त्याला खूप म ते खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळेच मी इथवर पोहोचलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे अं, साहेब जर हे प्लॉटवरती नसते तर एवढं माल पण काढणं शक्य नव्हतं. आणि सगळ्यात अं, त्यांचं गायडन्स जे त्यांनी जे आपल्याला हे जे केलं आहे ना, त्यांनी जी माहिती दिली ती सगळ्यात म चांगली होती, त्यामुळेच तर हा इथवर हा प्लॉट आला आहे.
तर या प्लॉटमध्ये ना शेवटपर्यंत विल्ट आलेला नाही आहे, डावणी भुरीचा अटॅक झालेला नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं डॅमेजेस, गमोसिस, स्टेम गमोसिस अशा अनेक निमॅटोड हे कोणतेच आजार इथं आलेले नाही. तर हा प्लॉट आहे ना सेम असाच प्लॉट आता सध्या एक साधारण पन्नास दिवसाचा प्लॉट आहे राजूभाऊ लांडेंचा. तर राजूभाऊ लांडे, तुम्ही दोन शब्द सांगा.
नमस्कार, जय श्रीराम. मी आजपर्यंत असा अ, टरबूजाचा जो काही प्लॉट दिसतोय त्याची जी कॅनोपी असते ना, तर शेवट शेवट प्लॉट निघालायचं निघाण्याच्या वेळेस पंधरा दिवस ती कॅनोपी गायब होत असते. त्यामुळे काय होतं, फळाची जी साईज व्हायची असते प्रॉपर ती होत नसते. पण मी जेव्हा आज सकाळी प्लॉटमध्ये गेलो ना, तर आपला सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे, तर कॅनोपी मला असं वाटतं की अजून पंधरा दिवस तिला काही होणार नाही वरच्या वेलवर्गीय पिकाला. ज्याची जी मेन जी प्रोसेस आहे ना ती सरांनी सांगितली आपल्याला. जी स्लरी आहे, स्लरी वगैरे आपण म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीचे जे फळ तयार करतो आपण ते या याच्या नुसार ते तयार झालेलं आहे. आणि त्याची साईज जवळपास साडेचार पाच साडेपाच सहा सातपर्यंत गेलेली आहे.
तर तुम्हाला विषमुक्त शेती आणि आता तुमचं काम पण सोशलाइज आहे, हे उत्कृष्ट पद्धतीचं चांगल्या प्रकारचा चहा ऑर्गॅनिक पद्धतीने हे सर्व करतात लोकांना, यांचा उद्देश चांगला आहे. तर जे काही पितात वगैरे ते विषमुक्त जावं, तर त्यांनी शेतीसुद्धा विषमुक्त करण्याचं साठी त्यांनी एक आपल्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला कोऑपरेटिव्ह होऊन काम केलं. त्यामुळे ही जी टरबूज वगैरे सगळी जी पिकं आहे आपली, ही सगळी पण रिसूट फ्री आहे आणि कालचा माल हा एक्सपोर्टसाठी गेलेला आहे. तर हा माल जो इथे मेन गोष्ट अशी आहे का शेतकऱ्याने प्रिसिजन फार्मिंगनुसार केलेलं काम ही खूप महत्त्वाची याच्यामध्ये रोल आहे शेतकऱ्याचा. कारण बरेचसे स्प्रे आपण आर्द्रता आणि टेम्परेचरनुसार त्यांना सांगितले होते आणि त्यांनी त्या त्या टायमिंगला ते ते स्प्रे घेतले. त्याच्यामुळं <clears throat> होणारा डिजीज कंट्रोल, येणारं फ फंगल डिजीज हे अजिबात आले नाही. आणि यामध्ये तुम्ही लिप्स ग्रो ऑर्गॅनिकचे कोणते कोणते प्रॉडक्ट यूज केले त्याचे नावं सांगा तुम्ही.
यांच्यावाले बारा नंबर, आठ नंबर आणि पंधरा नंबर स्लरी घेतली होती. त्यानंतर बायोकिल, निमॅक्स, न्यूट्रीमॅक्स आणि के प्लस, पी प्लस आणि मायकोराजा असे बरेचसे घटक होते. त्यानुसार चांगला बदल आढळला आणि शेवटपर्यंत कॅनोपी पण तुम्ही बघू शकता, शेवटपर्यंत कॅनोपी आहे तशीच अजून प्लॉटची कॅनोपी पण डॅमेज झालेली नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं तोच प्लस प्लस पॉईंट आहे आज प्लॉटमध्ये का कॅनोपी डॅमेज न होणं. त्यामुळं फळांची माझ्यावाल्या नऊ साडेनऊ दहापर्यंत साईज गेली होती.
आता इथे जो माल आहे हा <clears throat> शेवटचा दोन नंबर माल शिल्लक आहे, भरपूर माल शिल्लक आहे हा. यामध्ये प्रॉपर काम केल्यामुळं आणि इथे ट्रायकोमॅक्स, सोडोमॅक्स, बॅसिमॅक्स, न्यूट्रीमॅक्स, निमॅक्स, बायोकिल, निमॅटोकिल पी, लिफोवॅक आणि अदर अँपिलोमॅक्स भुरीसाठी असे अनेक प्रॉडक्ट आपण इथे यूज केले होते. आणि ज्या ज्या वेळेस आपण ते प्रॉडक्ट इथं नॉन कंटिन्युअस यूज करतो त्याच्यामुळं कुठल्या प्रकारचं विल्ट डिजीज आणि आजार हे कोणत्याही प्लॉटला येत नाही. तर त्याची जी गुणवत्ता आहे त्याला आपण बांधिले. गुणवत्ता <clears throat> योग्य पद्धतीने येण्यासाठी सदैव आमचं इनोव्हेटिव्ह काम चालू असतं. तर माझ्याबरोबर चिंचोलीचे भोसले सर आहेत. तर भोसले सर, तुम्ही दोन मिनटं सांगा की प्रिसिजन फार्मिंगचा आणि त्याच्यावर दोन शब्द सांगा तुम्ही की विषमुक्त शेती आणि कशी गरज आहे आणि त्यामध्ये आमचा रोल किती आहे, एक दोन मिनिटात सांगा तुम्ही.
अ, माझ्याकडे अ, आंब्याची लागवड केलेली चारशे झाडांची आणि अ, वाघचौरे साहेब नियमितपणे आम्हाला मार्गदर्शन करतात. आठ नंबर आणि बारा नंबर बॅरल बॅरल आम्ही तयार केलेला आहे. आणखी काही बॅरल आम्हाला तयार करायचे आहेत. त्याच पद्धतीनं अ, जी स्लरी आहे ती स्लरीसुद्धा आम्ही वारंवार देतो आणि आमच्याकडे आम्हाला जो रिझल्ट मिळालेले ते अतिशय उत्तम आहे.